कोणाला कळतंय आजही पडद्यामागचे कलाकार पवार आहेत. तब्बल 12 भेटी काका पुतण्याच्या त्या आपल्याला आणि ज्याला मेसेज द्यायचा आहे त्याला दाखवण्यासाठीच होतं. सुप्रिया सुळे, रोहित पवार, पवार काका, अजित पवारांविषयी भाषा बदलली तेही आपल्याला कळावं म्हणूनच होतं. फडणवीसांना वेळीच खेळ लक्षात आला म्हणून पवारांचा नाद सोडून दिला. तीन कारणांनी नेमकं गळलाय का? आत्ताच्या घडीच्या राजकीय होत असलेल्या उलथापालथी आणि पुन्हा पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना बंड करण्याची आलेली वेळ. कारण एकच, अजित पवार ठाकरेंसोबत होते त्यावेळी सळो की पळो करून सोडणारे शिंदे गटाला अजित पवार होते आणि आजही फडणवीसांसोबत सत्तेत असताना सुद्धा शिंदे गटाला सळो की पळो करून सोडणारे अजित पवारच. या सगळ्या खेळीमागचे खरे कलाकार हे शरद पवार असल्याच्या चर्चा होऊ लागल्यात. नुसत्या चर्चाच नाही तर त्याला काही दाखलेसुद्धा जोडले जाऊ शकतात. 12/1/12 ही तारीख आहे शरद पवार यांच्या वाढदिवसाची, 2024ची ही तारीख, ज्या दिवशी अजित पवार, सुनेत्रा पवार, पार्थ पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे हे शरद पवारांच्या भेटीला पोचले होते. नावासहित सांगायचं कारण यासाठीच, कारण बंड केल्यानंतरची ही पहिलीच भेट अजित पवार आणि शरद पवारांची होती. याच दिवशी अमित शाह सुद्धा शरद पवारांच्या भेटीला पोचले. ही बातमी त्यावेळेसाठी दोघांची जुळून घेण्याची असेलही, मात्र त्यानंतर तब्बल 11 भेटी या शरद पवार आणि अजित पवारांच्या झाल्या. कधी खुल्या व्यासपीठावर झाल्या, कधी बंद दाराआड झाल्या, तर कधी कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त झाल्या. ही बातमी आपल्यापर्यंतच पोहोचवण्यासाठी होती की दोन्ही काका पुतणे कधीही जुळवून घेतील, किंबहुना जुळवून घेतलेलंही असेल, फक्त वरवर दाखवत असतील. या सगळ्या गोष्टींना दुजोरा मिळाला तो म्हणजे ज्यावेळी IPS Sanjana Krishna यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य हे अजित पवारांनी केलं, त्यावेळी त्यांची पाठराखण करण्यासाठी सुप्रिया सुळे समोर आल्या होत्या. यानंतर सुद्धा पाच पवार यांच्यावरती सुद्धा जमीन खरेदी व्यवहार प्रकरणी आरोप झाले, त्याही वेळी त्यांची पाठराखण करण्यासाठी या सुप्रिया सुळे समोर आलेल्या होत्या. एकंदरीत जर सगळा विचार करायचा ठरला तर लोकसभा निवडणुका असो किंवा मग विधानसभा निवडणुका असो किंवा मग त्यानंतरचे उलटलेले 11 महिने सुप्रिया सुळे अजित पवारांना विरोध दाखवत नाही. जिथे जिथे त्यांचे आमदार अडचणीत येत आहेत तिथे सुद्धा ते बोलून दाखवत नाहीयेत आणि जिथे जिथे अजित पवारांवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतंय त्याही वेळी राजकीय विरोधक म्हणून ते काही बोलून दाखवत नाहीयेत. उलट जिथे अजित पवारांच्या पक्षातील आमदार हे अजित पवारांच्या बाजूने उभे राहत नाही तिथे सुप्रिया सुळे, रोहित पवार, पवार काका अजित पवारांच्या बाजूने उभे आहोत हा मेसेज त्याचवेळी लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. या सगळ्या गोष्टी या दाखवण्यासाठीच होत्या. आज जे एकनाथ शिंदेंसोबत घडतंय, शिंदेंचे अडचणीत आलेले आमदार, मंत्री, या सगळ्या गोष्टींमागे कुठेतरी भाजप आहे असे होत असलेले आरोप आणि चर्चा सांगतात की हीच फॉर्म्युला किंवा हीच खेळी अजित पवारांबाबत लागू करता येणार नाही.
कारण अजित पवारांकडे सेट असलेला बी ऑप्शन शरद पवार. योगेश कदम, संजय शिरसाट, भरत गोगावले, दादा भुसे यांची सगळी प्रकरणं कागदोपत्री बाहेर आलेली आहेत. ही बाहेर काढण्यामागे कुठेतरी सरकारी माणसांचाच हात असणार असे आरोप होतात. पण ज्यावेळी अजित पवारांचे मंत्री जसे की धनंजय मुंडे, मंत्री माणिकराव कोकाटे, छगन भुजबळ हे अडचणीत आले, त्यावेळी ते त्यांच्याच चुकांनी अडचणीत आले. ते कुठल्याही कागदोपत्री विषयांमुळे अडचणीत आले नाही, तर ते त्यांच्याच गुणांमुळे अडचणीत आले अशा चर्चा होऊ लागल्यात. म्हणजे जिथे अजित पवार सेफ झोनमध्ये खेळतायत, तिथे शिंदेंना मात्र अनेक गोष्टींच्या लढाया लढाव्या लागतायत. या सगळ्या गोष्टी सांगतात कारण पवार पडद्यामागून खेळत असलेल्या खेळी. पवारांनी हे सेट करून दिलंय की अजित पवारांना जेव्हा कधी वाटेल की आपण भाजपासोबत सत्तेत राहू शकत नाही किंवा भाजपा त्यांचे मित्रपक्ष अजित पवारांवरती हावी होतील, त्यावेळी शरद पवार.